नमस्कार तुम्ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे पत्रकार परिषद आयोजित करण्यामागचं कारण काय गेल्या महिनाभरापासून खर तर माझ्याबद्दल जे बदमान बदनामी होत होती आणि त्या संदर्भात काही अपप्रचार होत होता त्या संदर्भात खरं मी आज खुलासा देण्यासाठी या ठिकाणी पत्रकार परिषद घेतलेली आहे मी खरं तर गेल्या अनेक वर्षापासून म्हणजे वीस ते पंचवीस वर्षापासून मी राजकारणामध्ये आहे आणि आता खरंतर निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि त्या निवडणुका होऊ घातल्यामुळं विनाकारण माझी बदनामी करण्यासाठी तालुक्यातील कोणीतरी मोठ्या व्यक्ती अशा भुरट्या लोकांना सुपारी देऊन माझी बदनामी करण्याचं षडयंत्र तर रचित होते असं माझ्या लक्षात आलं त्यामुळं मी ज्या टायमाला मागे एकदा पत्रकार पसरली घेतली होती आणि आजही बी मी या ठिकाणी घेतो एका या ठिकाणी बंडू पांडुरंग उतळे या नावाची व्यक्ती गेल्या अनेक दिवसापासून पश्चिम भागामध्ये आदिवासी भागामध्ये खंडणी ब्लॅकमेन हे सगळ्या गोष्टी करत असताना त्यामध्ये त्याने मलासुद्धा त्याच्यामध्ये ओवलं गेलं आणि म्हणून मी आता खऱ्या अर्थानं त्याच्यावरती तीन ते चार गुन्हे दाखलेत खंडणीचा गुन्हा दाखल आहे तीनशे त्रेपन्न दाखले मी स्वतः सुद्धा एक बदनामी माझी बदनामी केली म्हणून मी त्याच्यावरती हे माझ्याकडे आता हे बघाय हे ते ही ती व्यक्ती आहे आणि अशा प्रकारचे हे सगळे पुरावे मी मोबाईलमधून स्क्रीनशॉट काढलेले त्यांना दांद्या तेवढा जुन्नर तालुका मिरची चॅनेल म्हणून त्यांनी खास माझी बदनामी करण्यासाठी काढलेला आहे महिन्यापूर्वी आणि त्या चॅनेलला तुम्ही आता चेक करा माझी बातमी जोडून दुसरी बातमीच नाही फक्त वनली वन देवराम लांडे बदनामी हा चॅनेल च नाव आहे मिरची चॅनेल तर तशा प्रकारचं मी आता कोर्टामध्ये दाखल केलेला आहे मी आकडून उसखोण्याचा दावा त्याच्यावरती लावलेला आहे पाच कोटीचा तर ह्या माणसाने ह्या माणसामुळं खर तर माझी बदनामी राजकीय ढवळून निघालेली आहे आणि माझ्या लोकप्रियतेवरती त्याचा परिणाम झालेला आहे त्यांना मी, मी वेळेवेळी सांगितलं का हे तुम्ही का करताय बाबा करता करताय मला का बदनाम करताय तुमचं माझं काय जमिनीवर भांडण आहे का तुम्ही मला वेळेवेळी असं का बदनाम करता तर त्यांनी माझ्याकडे डायरेक्ट खंडणीची मागणी केली आणि त्यामुळं मला न विलाजाने की सगळं त्याचे मोबाईल त्याच्यात स्क्रीनशॉट मारून मला हे कोर्टामध्ये दाखल करावं लागलं आबरू नुसकानीचा पाच कोटीचा आब्रु नुसकानीचा दावा मी खर तर आता एक दोन तीन दिवसामध्ये तो दाखलही होईल सगळे कागदपत्र मी कोर्टामध्ये दिलेले आहेत अशा प्रकारचं त्याचं मी हे केलेलं आहे त्याच्यामध्ये हा तो व्यक्ती आहे बंडू पांडुरंग उतळे आणि त्याच काही काही लोक म्हणतात कि बोआ तुम्ही ते त्याच्यावरती खर तर खोटे खोट्या मीठ काय नाही हे ते सगळं त्याने गाडी भरताना शक्ती आश्रमशाळेची चोरी करताना हे सगळं त्याच्यामध्ये चित्र आहे आणि हे सगळं ते खर तर अशा प्रकारचं हे आहे आता हे इथं आपण बघू शकता तर इथं हे शाळेवर लोक चढलेत शाळेवर चक्क वरचे पत्रे खोलून काढतात लोखंड काढतात हे सगळं त्याचं हे हे असा प्रक्रम झाला आहे म्हणजे ते त्याच्यावरती तोरीचं पण गुण आहे त्याच्यामध्ये अशा वेगळ्या प्रकारचं त्याच्यामध्ये आम्ही त्याचे पोलिस दिलेले अर्ज पी आय ए साहेब असेल दिला तर सगळ्यांना अर्ज दिलेले आहेत त्याच्यावरती तशा प्रकारच्या सगळ्या आता काही लोकांनी त्याची डायरेक्ट याच्यापर्यंत ग्रामपंचायतीचे ठराव आहेत आपल्या अंज अंजनामुळे ग्रामपंचायत ठराव आहेत त्याच्यामध्ये बघा ते त्यांनी काही लोकांनी नोटरी केलेली आहे हे नोटरी नोटरी शक्यतो कोणी करत नाही वकिलाची नोटरी म्हणजे ती कायदेशीर नोटरी आहे खर तर बघा हे ही नोटरी केलेली आहे ते हे त्या कमिटीचे सात लोक आहेत म्हणजे जी शालेय शिक्षण समिती असते आश्रमशाळा हायस्कूल अंजनवळे त्या अकरा लोकांनी हो ही कमिटी केलेली आहे आणि त्या कमिटीने हा ठराव प्रकल्प घोडेगावला दिलेला आहे हा त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलंय का बाबा हे अशा प्रकारचं चौकशी होऊन यांच्यावरती कारवाई व्हावी अशी मागणी केली होती आणि याच्यामध्ये ही ग्रामपंचायत आहे म्हणजे हे हे जवळ जवळ चार पाच गठोडी तिथं आहेत आणि म्हणून माझी त्यांना वेळोवेळी सांगणं होतं आता पोलीस डिपार्टमेंटकडं तपास चालू आहे मी आता खरं तर चौधर चौधर साहेबांनी खरंतर त्या पद्धतीची फिल्डिंग लावलेली आहे आता ते वाईपर्यंत त्याचा शोध केला आरोपी सापडत नाही आणि मला तो पोलिसांचा भाग आहे आरोपी सापडणं गुन्हेगार असेल तर गुन्हा दाखल करणं किंवा कायदेशीर कारवाई करणं हा पोलिसचा भाग आहे परंतु आता सुद्धा मला याचं वाईट वाटतं तो माणूस एवढा धाडसाने टेटस ठेवतोय मोरे साहेब आज लाजिरवाणी गोष्ट वाटते तर त्या माणसाला म्हणजे लाज लज्जा काय आहे का, का नाही जो माणूस फरारी आहे तो माणूस मोबाईलला टेटत ठेवतोय म्हणजे साधी गोष्ट निर्लज्जवानी आपण हे बघा हा एक टेक्टर दे हा एक टेक्टर दे जसं काय पिक्चरचे नट कसे फोटो काढतात असे फोटो काढून एअसरपणावानी आणि मी त्याला फार असा तो आ, मोठा हे आहे असं काही नाही हा उरटे दोरे चांगले कपडे घालणे विन करणे गोगल लावणे लोकांना चुत्या बनवणे आणि खोटी दहशत निर्माण करणे अशा प्रकारचा हा सरावस गुन्हेगार परंतु योगाने सर्व लोक पुढे आलेले आहेत मी जुन्नर तालुक्यातील तमाम सर्व बांधवांना असं आवाहन करील की आपण सर्वांनी कुणाचे खंडणी मागितले कुणाकडं त्यांनी असं वेगळ्या पद्धतीचं हे केलं त्यांनी सर्वांनी येऊन पोलीस स्टेशनमध्ये दाखल करावं कारण तो आता परारी आहे चार गुन्हे गंभीर त्याच्यावरती दाखल आहेत त्यांनी खेडच्या कोर्टामध्ये जामीन ठेवला होता तो जामीनही परवाला त्याचा फेटाळलेला आहे म्हणजे त्याला नाही कारण त्याचं कारणही तसंच आहे की हा माणूस ज्या टायमाला पोलीस याला शोधतात हा टेटर -टे ठेवतो हा मोबाईल वरून व्हॉट्सअप मोबाईल वरून हे करतो आणि मला तरी एक त्याचा संशय आहे की याच्या मागं जुन्नर तालुक्यातली कोणतरी एखादी मोठी व्यक्ती आहे त्या व्यक्तीचा आपण शोध करतोय का एखाद्या कदाचित अशा भोरट्या त्वराला सहकार्य करणं किंवा एखाद्याला कारण नसताना तर आता आमच्या काही आदिवासी भागातल्या महिला आहेत कोणाला पीठगिरणी असतील कोणाला शिलाई मशीन असेल तो अधिकार मंजूर करण्याचा शिव बिडू यांना असतो माझा काही तो पार्ट नाहीये परंतु कारण तुझी माहिती मागवत नाही मला दोनशे दे तुझी माहिती मागत नाही मला पाचशे दे हे अशा भुरटेपणा करून त्याची खर तर गेल्या वर्षभरापासून चालेली पश्चिम भागामधली खंडणी वसुली पोटभरी हे आता सध्या बंद झालेले आहे आणि तशा प्रकारचे पोलीस त्याचा शोध करतात अनेक पथकं मी एस पी साहेबांना भेटलो एस पी साहेबांनी त्यांना अनेक पथकं लावलेली आहेत मी तशा प्रकारचं निवेदनही दिलेलं आहे आणि म्हणजे घाबरवण्यासारखं उद्धत टेपल ठेवणं किंवा आमच्या कुटुंबातील किंवा माझी नातवंड असतील ना तुनबा असेल किंवा माझी निशेष असेल घरातल्या माणसांना किंवा नातेवाईकांना माझ्या घाबरवण्यासाठी एडंवागड टेपल ठेवून अशा प्रकारचं मी तर आता पोलिसांकडे आता अशी मागणी करणार आहे की यांना ज्यांचे ज्यांचे कॉन्टॅक्ट आहेत या माणसाची त्यांचे मोबाईल चेक करा त्या व्हॉट्सअप चेक करा हा माणूस कुणाच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे याला कुणाचा आधार आहे याला कोण सांगते माझी बदनामी करायला याला कोणी दिले सुपारी आणि त्याचा प्रति म्हणून तो आता पळतो आहे पंधरा दिवस म्हणजे एखाद्या चांगल्या माणसाची बदनामी केली का कायदा हा कोणाचा बाप नाही मग त्याला कळालं आता पंधरा दिवस अजून त्याला कळल महिनाभर की चांगल्या माणसाची बदनामी केल्यानंतर पडावं लागलं जामीन नाकारला आणि आता मी एवढ्यात थांबणार नाही मी अबरून उचकणीचा दावा त्याच्यावर केलेला आहे मी सेशन कोर्ट असेल हायकोर्टापर्यंत जाणार माझी केलेली बदनामी ही भरून काढील आणि इथून पुढच्या भविष्यकाळामध्ये अशी माझी कोणी खोटी बदनामी करणार नाही यासाठी मी ही पत्रकार परिषद घेतलेली आहे मीडियाच्या माध्यमातून कोणी जरी असेल काय असेल ते मला समोर विचारा परंतु एखाद्या माणसाचे कारण नसताना पुरालाशिवाय बदनामी करणं हे कायदेने गुन्हा आहे म्हणून याने जी माझी बदनामी केली वर्षभरामध्ये आज आपण विचार करतो नो एवढी एवढी एवढे मोठे आज कितीतरी असे याच्यामध्ये कागद आहेत का आणि इतकं आहे का ते दाखवायसुद्धा सुद्धा नाही वाटत लाज वाटतेवर दाखवायला इतकं घाण गाणे व्यंगचित्र काढणे आणि मीडियाच्या माध्यमातून असं व पत्रकार परिषद घेणे ठीक आहे मी काय असेल ते कोर्टामध्ये आता दाद मागितलेली आहे आणि त्या कोर्टामध्ये पण मी इथं कुणाचंही ऐकणार नाही मी आता कोर्टात गेलोय मी त्याला पाच वकील दिले किती पाच वकील ते पाच वकील माझे पण हायकोर्ट त्याची रितशीर चौकशी होऊन मला रितशीर कोर्टामध्ये न्याय मिळून याचं शासन आणि माझी झालेली आब्रू नुसकानीचा जे खर्च आहे तो मी त्याच्याकडून कोर्टामध्ये वसूल केल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारची माझी तुम्हाला सर्व मीडियांना विनंती आहे की असा अन्याय इथून तुमच्या काळात कोणावरही होऊ नो जसं माझ्यावर कारण नसताना अन्याय झालाय मी रात्र दिवस समाजामध्ये काम करतोय हे समाजापर्यंत पोचावं हे आदिवासी वादळ सकाळी सातला उठल्यानंतर सकाळी अकराव्यापर्यंत क्रिया दिवसभर कुठं गाव भेटी आणि प्रसंगाला तुम्ही सर्व मीडियाला माहितीच आहे का जिथं मला फोन येईल कुणावर अन्याय होईल त्या अन्यायाला वाचा फोडणारा मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे आणि अशा खंडनीखोर भुरट्या चोरांनी इथून पुढं असं काही येडवाकडं करू नको आणि कोणीच कोणावर करू हो मी तर जाहीरपणे सांगतो का अशी इथून पुढं बदनामी करणाऱ्याला कायदा माफ करत नाही धन्यवाद